कोयना धरण क्षेत्रात मोठा पाऊस होत आहे. तसेच पुढील दोन दिवस सातारा जिल्ह्याला रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. सध्या कोयनेत मोठी आवक येण्यास सुरुवात झाली आहे. कोयनेत येणारी आवक किती आहे तसेच धरणाची स्थिती काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज सोमवार सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस कोयना धरणाचे सकाळचे अपडेट आलेले आहेत. त्या अपडेटनुसार कोयना धरणात एकोणचाळीस हजार पाचशे सहा क्युसेकने आवक येत आहे. तर कोयना धरणात पंच्याण्णव पूर्णांक एकोणऐंशी टी एम सी इतका पाणीसाठा जमा झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा नव्वद पूर्णांक सदुसष्ट टी एम सी इतका आहे. टक्केवारी सांगायचे झाल्यास कोयना धरण एक्क्याण्णव पूर्णांक एक टक्के भरलं आहे. आवक पाहता कोयना धरणामधून आजपासून विसर्ग सोडला जाण्याची शक्यता आहे.